नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं. आणि आत्ता मी निघाली आहे दगडूशेठ गणपती बाप्पाला. मी अधूनमधून गणपती बाप्पाला जातच असते मूड झाला की. सो मी आत्ता निघाली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर मी आता गणपती बाप्पाला निघाली आहे. तर मग चला. आणि मित्रांनो, मी जाता जाता इथे डोसा खायला थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी डोसा खाता खाता मला महाराज दिसले. सो मी लगेच महाराजांचं दर्शन घ्यायला पण मी मंदिरात आलेली आहे. आणि छान वाटलं महाराजांचं दर्शन घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन. आणि मी इकडे गणपती बाप्पाचं घेतलं, आई तुळजाभवानी देवीचं पण दर्शन घेतलं. आणि मला इथे थोडीशी ट्रॅफिक लागली आहे. अगदी मी मंदिराच्या 5 मिनिटावरती आहे. आणि ते आकाशकंदील पण आलेले आहेत, दिवाळी पण आलेली आहे तोंडावरती. आणि थोडीशी इथे ट्रॅफिक लागली आहे. मी जाईलच आता मंदिरामध्ये. आणि आता मी आलेली आहे मंदिराच्या बाहेर. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे मंदिराच्या बाहेर. आणि इथे मी हार वगैरे घेतला आणि आता मी चालले सर्वात अगोदर स्वामींचं दर्शन घ्यायला. बघू शकता तुम्ही, इथे मी स्वामींच्या मंदिरात आले. गणपती बाप्पाच्या पाठीमागं स्वामींचं मंदिर आहे. आणि मग मी स्वामींचं अगोदर दर्शन घेते आणि मग दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घ्यायला जाते. तर बघू शकता तुम्ही, स्वामींचं पण तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. मला तरी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना बघितलं ना, खूप भारी वाटतं, खूप फ्रेश फील होतं मला. आणि आज मी जे काही आहे स्वामींमुळेच आहे, कारण स्वामीच माझ्या पाठीशी होते. त्यामुळे मी खूप छान आयुष्य जगते स्वामींमुळे. बाप्पांचं दर्शन घेऊन झालं माझं. आता इथे मी महादेवांचं पण दर्शन घेतलेलं आहे. आणि मी इथे तीर्थ घेत आहे, आता प्रसाद खातीये. तर मी आता तीर्थ घेतले, तुम्ही बघू शकता. आणि माझं छान असं दर्शन झालेलं आहे. स्वामींचं दर्शन झालं, बाप्पाचं दर्शन झालं आणि महादेवाचं पण दर्शन झालं, देवांचे देव महादेव. सो मला खूप छान वाटत आहे दर्शन घेऊन. आणि मी आता आलेली आहे मंदिराच्या बाहेर, तुम्ही बघू शकता. खूप एक वेगळीच एनर्जी येते देवांना भेटल्यानंतर, त्यांचं आशीर्वाद घेतल्यानंतर. आणि मी आता निघाली आहे घरी.
चला तर मित्रांनो, मी आता घरी निघाली आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.